नमस्कार मित्रांनो, जय महाकाल. आणि आता रात्रीचे 10 वाजलेत मित्रांनो आणि हे माझं गाव आहे. ह्या गावापासून मला 7 ते 8 किलोमीटर लांब जायचं आहे आणि मला रेस्क्यू कॉल आहे मित्रांनो. त्या गावाचं नाव आहे मित्रांनो दहेगाव आहे. त्या दहेगावामध्ये चाललो आहे आपण आणि अर्धा तास झाला आहे मित्रांनो सापाला निघून. त्यांच्या घरामध्ये साप आहे, भीतीचं वातावरण आहे त्यांच्या घरात खूप. आणि अंधार बघा किती आहे, जंगल भाग आहे इकडे पूर्ण, पण मला जावंच लागेल. आणि हे बघा, आपण आता गावात एंट्री मारतोय त्यांच्या. हे बघा, आणि एक बरं आहे त्यांनी की सापाला मारलं वगैरे नाही, घरात आहे तरी पण मारलं नाही, कारण त्यांना माहिती आहे सर्व मित्र येणारच आहे. हे बघा, हा मुलगा घेण्यासाठी आलेला आहे पुढे, मला घर माहीत नव्हतं. तो पुढे धावत चालला आहे, त्याच्या मागे चाललो आता आपण मित्रांनो. असा साप घरात असला तर नक्कीच मित्रांनो सर्पमित्राला कॉल करा, जेणेकरून साप वाचतील आणि घरातल्यांचा पण जीव वाचतो आणि सापाचा पण जीव वाचतो, एवढं नक्की. आता आपण आतमध्ये बघू कुठे साप आहे पहिले. बघा तुम्ही आता. आणि हे बघा कसे म्हणजे सर्वजण बाहेर उभे आहेत. हे बघा, लेडीज सर्व बाहेर उभे आहेत आणि इथे एंट्रीलाच बिछाना टाकलेली, झोपायची तयारी होती त्यांची. मोठं घर आहे खूप. हे बघा, आतमध्ये आपण आता एंट्री करतोय. मला वाटलं का साप बाहेर कुठे असेल हॉलमध्ये वगैरे, पण साप बघा कुठे आहे, किचनमध्ये साप आहे मित्रांनो. आणि साप पण साधा नाही आहे. हे बघा, आपण पाण्याचे भांडे ठेवतो त्या भांड्यांच्या मागे आहे. आणि साप बघा कोणता आहे, इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. त्याचं विष न्यूरोटॉक्सिक असतं. आणि आमच्या इकडे असं कधी लाईट वगैरे जाते मित्रांनो, खूप धोक्याची घंटा असते आमच्यासाठी. पण एक बरं आहे, कोणाची तरी नजर पडली असेल आणि साप दिसला त्यांना. आणि हे बघा किती डबे वगैरे तिथं, कुठे पण कोपऱ्यात तो लपला असता. आणि इकडे बाजूला खिडकी आहे मित्रांनो, या खिडकीतून तो आला असेल 100%. आता आपण त्याला रेस्क्यू करू एकदम रिलॅक्समध्ये, काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडासा चिडला आहे तो, पण काही नाही मित्रांनो, थंडी आहे, थंडीमध्ये जरा गारठला आहे म्हणून तो शांत बसलेला आहे. हे बघा, हा साप जर का त्यांनी कोणी बघितला नसता तर तो नक्कीच खाली उतरला असा उंदरांच्या मागे. आणि लाईट वगैरे गेली असती, रात्रीचे कोणी पाणी वगैरे पिण्यासाठी आलं असतं किचनमध्ये तर नक्कीच पाय पडला असता आणि एक मोठी दुर्घटना झाली असती. आणि ते एक बरं आहे मित्रांनो, सापावरती कोणाची नजर पडली. आणि हे बघा मित्रांनो, सापाची लांबी 4 फूट आहे मित्रांनो.
त्याच्यापेक्षा थोडी कमी जास्त असेल मित्रांनो, एवढं डायरेक्ट मी नाही सांगू शकत, मी फक्त अंदाज लावू शकतो. हे बघा, आता आपण त्याला बाहेर घेऊन जाऊ लगेच. आणि या गावामध्ये कोणी साप मारत नाही मित्रांनो, त्यांचा धन्यवाद बोलतोय मी कॉल करून बोलवल्याबद्दल बी. आणि हे बघा, आता आपण बाहेर घेऊन चाललो त्याला लगेच. हे बघा, सर्वजण आहेत, पब्लिक पण खूप जमा झाली होती गावातली. आणि इथे बघा बाजूला पूर्ण बिछाना टाकलेली त्यांनी, झोपायची तयारी होती. पण एक चांगलं झालं, साप दिसला तो. आणि आता आपण त्याला सुखरूप रेस्क्यू केलेला आहे, फक्त आता पॅक करायचा बाकी आहे मित्रांनो. आणि ह्या गावामध्ये बराच वेळेस मी गेलेलो आहे साप पकडण्यासाठी. आणि असं रात्रीचे आम्हाला कधी पण कॉल आला तर नक्कीच आम्ही जातो मित्रांनो. कधी पण असला तरी कॉल, रात्रीचे 1 वाजो, 2 वाजो, 3 वाजो, 12 वाजो, किती पण वाजता आम्ही जातो. कारण आम्हाला माहिती आहे घरामध्ये साप असला तर भीतीचं वातावरण त्यांच्या घरामध्ये, त्यांची पण झोप होत नाही आहे, ते रात्रभर जागरण करतील, आम्हाला जावंच लागतं. आणि आम्ही 100% जातोच. हे बघ किती पब्लिक होती, तरी पण त्यांनी मारला नाही सापाला, त्याच्यावर लक्ष ठेवून होते. ते एक चांगलं काम केलं त्यांनी, खूप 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 धन्यवाद त्यांचं सर्वांचं. शांत आहे तो, पण आता आपण त्याला पॅक करतो लगेच मित्रांनो. आणि मित्रांनो, हा साप रेस्क्यू करून हे तुम्हाला नक्कीच कळालं असेल की आपण जेव्हा झोपेतून रात्रीचे 12-1 वाजता उठतो, आपल्याला तहान लागली, काय आपल्याला वाटलं असं तहान वगैरे लागली, आपण किचनमध्ये जातो पाणी पिण्यासाठी, तर असा साप आपल्या किचनमध्ये पण येऊन बसू शकतो. आणि कदाचित आपला हात लागला, टच झाला काही सापाला, तर तो आपल्याला बाईट करू शकतो, पाय पण पडू शकतो त्याच्यावर खाली उतरला साप तर. म्हणून कधी पण झोपेतून उठल्यावरती पूर्ण आपण व्यवस्थित बघूनच जायचं किचनमध्ये, लाईट वगैरे लावायची, आपली लाईट बंद असते रात्रीचे, ऑन करायची तर आता आपण किचनमध्ये जायचं मित्रांनो. एवढी काळजी घ्या सर्वांनी. आपण हे बघा, आपण आता याला पॅक केलेलं आहे. आता आपण याला लगेच घेऊन निघणार आहे आपण घरच्या दिशेने. आणि त्याला आपण याला उद्या सकाळी रिलीज करणार आहे मित्रांनो, तोपर्यंत वेट करा. हे बघा, आपण सकाळी सकाळी आलेलो आहे रिलीज करण्यासाठी. रात्री केला असता मित्रांनो, खूप थंडी होती, आता थोडंसं ऊन पण आहे आणि त्याला गरमी पण मिळेल आणि त्याला शोधण्यासाठी जागा पण त्याला लवकर मिळेल. रात्रीचे त्याला जास्त भटकावं लागलं असतं, दिवसाचे त्याला खूप बरं वाटेल. हे बघा, ॲक्टिव्ह आहे, खूप मस्त आहे, छान आहे साप, किती सुंदर आहे त्याची डिझाईन बघा. आणि नाग आहे हा, विष तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, सर्वांनाच माहिती आहे आता. हे बघा, हा तो नजारा असतो आमचा, जेव्हा साप आझाद होतो तेव्हा आम्हाला खूप बरं वाटतं, छान वाटतं.
ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि असे साप कुठे तुम्हाला घरामध्ये आढळले तर नक्कीच सर्प मित्रांना कॉल करून बोलवा, जेणेकरून सापाचा पण जीव वाचेल आणि घरातल्यांचा व्यक्तीचा पण जीव वाचू शकतो, कारण जीवितहानी नाही होणार एवढं नक्की मित्रांनो. फक्त सापावरती नजर ठेवा, सर्व मित्रांना कॉल करून बोलवा, ते नक्की येतील मित्रांनो. आणि हे बघा, असे साप आमच्याकडे खूप निघतात मित्रांनो, रात्रीचे वगैरे, दिवसा पण, घरामध्ये पण असतात, आम्हाला जावंच लागतं. आणि बघा, आपण त्याला उचलून थोडा पुढे पुढे सोडू. उन्हामध्ये खूप ॲक्टिव्ह झालेला आहे. आणि ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.